नरवडेवर इयत्ता आठवी, जिल्हा परिषद शाळा भोपा येथील विद्यार्थिनी. मित्रांनो, आज सतरा सप्टेंबर म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पण मी आज तुमच्या समोर एक वेगळाच विषय घेऊन आली आहे. मित्रांनो, खरा युवक तर तो ज्याला नको गुलामी नक्षत्राची, भीती आंधळ्या ताऱ्याची, आयुष्याला भेटतानाही चेन करावी स्वप्नाची, ज्याचे पाय असावे जमिनीवरती आकाश कवेत घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढ काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे ए आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. यावरून तुम्हाला माझा विषय नक्की समजला असेल. माझा विषय आहे आजच्या तरुण पिढीसमोरील आदर्श व आव्हाने. मित्रांनो, वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी संत ज्ञानेश्वरांनी आळंदी येथे समाधी घेतली, ती आळंदी बाजूलाच. वयाच्या अवघ्या बेचाळीसव्या वर्षात जगाला संदेश देणाऱ्या तुकोबाराय यांचे देहू बाजूलाच. एवढेच नव्हे तर आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांनी इथं क्रांती घडवली. अशा मातीत जन्माला आलेल्या प्रत्येक युवकाला अजून कोणाचा हवाय आदर्श? बोला ना, कोणाचा हवाय आदर्श? पण आजकालच्या तरुण पिढीसमोरील आदर्श मात्र वेगळेच. तीच तर त्यांच्या समोर आव्हाने बनून उभी आहेत. मित्रांनो, शिवाजी, संभाजी, तानाजी, नेताजी यांसारख्या शूरांनी आणि वीरांनी देशासाठी आपला जीव गमावला. पण आज इथे आमचे युवक पबजीसाठी आणि फ्री फायरसाठी स्वतःचा जीव गमावतात. अरे, डोळे असून आंधळ्यासारख्या आणि तोंड असून मुक्यासारख्या जगणाऱ्या आजच्या या युवा पिढीला ना मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळे घराचं कधी थिएटर झालं आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला ना हे कळलं देखील नाही. अरे, ज्या दिवट्याला समाजातील लोकांसमोर हू का चू करता येत नाही त्याला व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम डाउनलोड करून द्या, बघा कशी दणादण चॅटिंग करतो तो. मला खरं तर शिवरायांना सांगावयास वाटते, राजे, सुपारीच्या खंडाचं सुद्धा व्यसन नव्हतं तुम्हाला, पण आता आता मात्र टाकल्याशिवाय चालतच नाही. राजे, स्वराज्यासाठी नाही पण बिडीपुडीसाठी आजचा युवक मरायला सुद्धा तयार झाला. अरे, मला एवढे टक्के पडले, तेवढे टक्के पडले, मी घेतलेला निर्णय चुकीचा होता, असा होता, तसा होता, असं म्हणून आजचा युवक मरायला सुद्धा तयार झाला. अरे, यशस्वी कोण होतो? जो योग्य निर्णय घेतो तो नाही, जो घेतलेला निर्णय योग्य आहे हे सिद्ध करतो ना तो खरा युवक. अरे, त्या मेंढराच्या कळपाने जाणारे पण असतात, पण सिंहाच्या निर्भयतेने, राजहंसाच्या विवेकबुद्धीने आणि कोल्ह्याच्या चतुराईने जाणारा आपला आपल्या देशाला युवक हवाय. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा आणि माझ्या सरांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे. बोला भारत माता की जय हिंद, जय भारत.